हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज आहे स्पेशल, आज वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आज सर्व जेवण बनवणार आहे उपासाचं. तर हे बघा भात झालेला आहे माझा. आणि हे बघा इकडे वाटाणे पनीरचा आज बेत करायचा आहे. तर हे बघा वाटाणे घेतलेले आहेत उकडून. आणि हे बघा डाल आपल्याला वाटणाची डाल करायची आहे, त्यासाठी हे बघा मी क कांदा घेतलेला आहे अर्धा कापून, खोबरा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे जिरा वाटणाच्या डालीसाठी. आणि हे बघा आता मी डाल शिजून घेतलेली आहे. हे बघा डाल वगैरे शिजून घेतलेली आहे मस्तपैकी अशी. हे बघा वर्षातून एकदा आपला सण येतो. हे बघा असं आता आपल्याला तिला एका पातेल्यामध्ये काढायची आहे. आता वाटणाची डाल आपली शिजून घेतलेली आहे. आणि हे बघा आता वाटण मी केलेलं आहे तयार. तर चला आता आपण मिक्सरला लावून घेऊया. चला तर हे बघा आपली वाटणा वाटण झालेलं आहे. तर आता आपण डालीमध्ये टाकणार आहोत. हे बघा असं मिक्स करून घ्यायचे डालीमध्ये छानपैकी असे. चला तर आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, एक चमची. चला आता आपण इकडं वाटाणा पनीरची पण भाजी करायची आहे. तर हे बघा पनीर असे कापून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा असे असे घ्यायचे आहेत छोटे छोटे पीस छानपैकी असं. बघा डालीला पण इकडं उकळी आलेली आहे.
तुम कब आए? कैसे आए? चलते घूमते घूमते घूमते।
चला आता आपण इकडं पनीरची भाजी करूया. तर हे बघा कांदा कापून घेतला आहे. आणि आता चला आपण पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे. पनीर आता तळून घेऊया आपण. चला तर हे बघा आता आपल्याला तळून घ्यायचं आहे मस्तपैकी छानपैकी असं.
छानपैकी असं लाल करून घ्यायचं. चला तर आता आपण पनीर काढून घेऊया.
चापटून पडले.
चला आता आपण कांदा पहिला प्रथम टाकूया. कांदा लाल झालेला आहे. बघा छानपैकी असा करून घ्यायचा आहे लाल. आणि आपण मटर पनीर मसाला आणलेला आहे. तर आता इकडे हे टाकून घेतलेलं आहे.
भरायचे नाही माहिती, भाज्या भरायच्या नाही माहिती.
तेल टाकून आपण थोडा फ्राय करून छानपैकी असं
स्टॉप करायचं तिथं आणि हा घे.
आपला मटर पनीर मसाला मिक्स केलेला आहे. हे बघा असं. तर चला आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा असं छानपैकी असं करायचं आहे. थोडंसं पाणी ह्या करून हे करायचं आहे. आणि हे बघा आता आपले वाटाणे इकडे शिजलेलेच आहेत. चला आता वाटाणा टाकलेले आहेत. आता आपल्याला पनीरचे तुकडे. तर चला आता आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि धीमी आचेवरती आपल्याला आता हे करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया आपण. आता उकळी येण्यासाठी.